नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल M H T C E टीचा रिझल्ट लागलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स भेटलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना STUDY GUIDE फॅमिलीकडून हार्दिक शुभेच्छा त्यांचं, आणि त्यांच्या स्ट्रगलला प्रतिसाद देत त्यांना चांगला स्कोर आलेला आहे. तर आणि असेही विद्यार्थी आहेत आपल्याकडे की जे ज्यांना खूपच स्ट्रगल करून देखीलही खूप कमी स्कोर आलेला आहे सी ई टीमध्ये. ते आता टेन्शनमध्ये असतील की जे agriculture admission आहेत तर त्याला आपलं ॲडमिशन भेटेल का. सकाळपासून खूप कॉल येत होते, तर म्हणलो चला आता एक व्हिडिओ बनवूयाच. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एक कटऑफच्या दृष्टिकोनातून तुमच्या स्कोअरशी रिलेटेड करणार आहोत. तर आपणही पाहणार आहोत की कमी मार्क्सवर तुम्हाला कॉलेज भेटेल की नाही, कारण कॉलेज बरेच विद्यार्थ्यांचे पालक आज कॉलवर मॅनेजमेंटचे ॲडमिशन घेण्याची बातचीत करत होते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मॅनेजमेंटला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमची फीज ही खूप जाते. तर आपल्याला कमीत कमी पैसे कसे वाचवता येतील आणि कमी पैशामध्ये तुम्हाला ॲडमिशन कसे भेटेल याबाबत आपण या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या विद्यार्थी मित्रांना तुम्हाला ॲ agriculture admission करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली सुरुवात जी आहे तर ती अतिशय दोन ते तीन पर्सेंटाईलपासून चालू झालेली आहे. तर त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो की जे बरेच विद्यार्थी ऐंशीच्या पुढचे मार्क्स भेटलेले आहेत, काही विद्यार्थ्यांना दहा टक्के आहेत, काहींना बारा टक्के आहेत, काहींना एकोणीस टक्के आहेत. तर अशा विद्यार्थ्यांनी नक्की करायचं काय? तर त्यांना आता आपण ह्या पी डी एफमध्ये पाहतोय तर हे कट ऑफ आहेत लास्ट इयरचे दोन हजार तेवीसचे. तर हे कॉलेज ऑफ Agriculture एकशे एकोणीस, एकशे वीस, त्यानंतर कोल्हापूरचं एकशे सतरा, काष्टी मालेगावचं एकशे सात असे कट ऑफ आहेत. म्हणजे हे ब्याण्णव, शहाण्णव बदनापूरचं हे गव्हर्मेंट कॉलेज झाले. त्याचबरोबर जर फॉरेस्ट्री पाहिली तर हे college of agri business management सत्याऐंशी. तर एवढे मार्क्स आहेत, मला तर दहाच टक्के पडलेले आहेत आणि एवढे मार्क्स एवढ्यावर कट ऑफ कसा जाईल माझा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय घाबरून जाऊ नका. अतिशय ॲडमिशन प्रोसेस ही थोडी किचकट आहे, परंतु तुम्हाला जरी एक टक्का जरी असला तरी तुमचं हे ॲडमिशन होणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुमची ही संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस आहे तर ही टप्प्याटप्प्याने आहे आणि एकदम शांत डोके लावून खूप सारा अभ्यास करून तुम्ही ही ॲडमिशन प्रोसेस जर पार केली तर एक टक्क्यावाल्यापासून तर शंभर टक्क्यावाल्यापर्यंत संपूर्ण विद्यार्थ्यांचे ॲडमिशन हे होणार आहेत. आपल्याकडे खूप सारे कॉलेजेस आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजचा जर विचार केला तर कुठल्याही प्रायव्हेट कॉलेजला तुम्ही जर शिक्षण घेतलं तरी तुम्हाला ॲज it is same सगळीकडे ऑल प्रायव्हेट कॉलेजमध्ये जसे शिक्षण भेटतं तसे शिक्षण तुम्हाला भेटतील, परंतु काही जे पंधरा ते वीस कॉलेजेस आहेत प्रायव्हेटमधले ते अत्यंत बेस्ट कॉलेजेस आहेत, तर त्यालाही आपण ट्राय करूया. बाकीचे जे उरलेले आहेत तर ते बेस्ट नाही असंही म्हणता येत नाही, तेही चांगले कॉलेजेस आहेत, परंतु ए ग्रेडमधले जे चांगले कॉलेज आहेत त्यांना सत्तर पंच्याहत्तर टक्केवालेसुद्धा तिथे जाऊ शकतात. त्याच्यामुळे शांत डोके ठेवून ॲडमिशन प्रोसेस करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बॅचची फी संपूर्ण ॲडमिशन होईपर्यंतची एक हजार रुपये आहे. त्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यापासून तर तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत ॲडमिशनच्या आम्ही तुमच्यासाठी काम करत राहू. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर नंतर स्पॉट राऊंड जेव्हा चालू होतील त्यावेळेस ही बॅचची फीज दोन हजारापासून तर पाच हजारापर्यंत केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा फीजमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची सवलत भेटणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आत्ता तुम्ही हजार रुपये फीज भरून बॅच जॉईन करू शकता. बॅचची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला दरवर्षी झाले चार ते पाच वर्षापासूनचा अनुभव आहे, आमचं एकही ॲडमिशन फेल जात नाही. तुम्हाला जर आमच्यावर काही डाऊट येत असेल तर आम्ही आमच्या पाठीमागच्या बॅचमधील विद्यार्थ्यांचे नंबर तुम्हाला फॉरवर्ड केला जाईल, त्यांना आपल्या बॅचचा फीडबॅक विचारून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जरी कमी मार्क्स जरी असले तरी तुम्हाला आमच्या थ्रू STUDY GUIDE through तुम्हाला चांगल्या Agriculture कॉलेजला गव्हर्नमेंट राऊंड थ्रू तुम्हाला ॲडमिशन देण्याचं काम हे आमचं राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्या ॲडमिशन प्रोसेसपासून तर शेवटपर्यंतच्या अपडेट्स आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअपला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता आणि व्हॉट्सअपला देखील तुम्ही अपडेट्स मिळवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत देखील आपल्या चॅनलला फॉरवर्ड करा. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.